पंपिंग केलेलं, एक्स्ट्रॅक्ट केलेलं 30च येते, मग मला टेन्शन येते की अरे बाबा, आपलं एवढंच आलंय.
नाही, टेन्शन नाही.
आता कसं असं वाटतं.
सगळ्यात महत्वाचं, दूध जर वाढवायचं असेल आईला आणि टिकवून ठेवायचं असेल तर आत्मविश्वास ही बेसिक नीड आहे. ठीक आहे. कितीही औषधं घ्या तुम्ही, एक्स्ट्रॅक्ट दूध करायला इलेक्ट्रिक पंप वापरा किंवा हाताने करा किंवा दूध वाढवायची पावडर चालू आहे, गोळ्या कॅप्सूल चालू आहेत, पण तरीही वाढणार नाही दूध जर आईला आत्मविश्वास नसेल किंवा स्वतःवर सतत डाऊट घेत असेल, सतत शंका घेत असेल की मला दूध आहे की नाही, हा यावेळेस कमीच आलं, मागच्या वेळेस जरा बरं आलं होतं, मग आता मागच्या वेळेस, एका दिवसात कुठल्याही आईचं दूध जात पण नाही आणि कमी पण होत नाही.
तसंच झालं.
जी आई रोज रेग्युलरली पाजते बाळाला, दर 2 तासाला जरी पाजलं, म्हणजे दिवसातून 12 वेळा 24 तासात, तरी सुद्धा त्या आईचं दूध वाढतच जातं पण कमी होत नाही. ठीक आहे. असं होतं का एखादा समजा पहिलवान तो जिमला जातोय रोज, आजारी पडल्यामुळे 4-5 दिवस त्याला नाही जाता आला, तर लगेच तो लुकडा काडी पैलवान होतो का कधी 5-6व्या दिवशी? नाही होत. त्याचे मसल्स जे वाढलेले आहेत ते तसेच राहतात ना. मग आईचं दूध जे जन्मापासून पाजत आलेले आहे, जे की वाढलेलं आहे ऑलरेडी, ते एखाद्या वेळी अचानक गायब होईल का?
माझं हं.
नाही. हे का होतं माहिती आहे का? आईच्या मनातल्या शंकेमुळं, की सतत शंका घेण्याच्या स्वभावामुळं. ठीक आहे.
हं.
आणि दुसरं सगळ्यात महत्वाचा रोल घरातल्या इतर स्त्रियांचा किंवा शेजार पाजारच्या, त्या जर सारखं टोचून बोलत असतील, तुझं दूध कमीच आहे, तुला दिलंच पाहिजे वरचं दूध, कालपेक्षा काय बाळ किती रडतंय, तुला काही कळतंय की नाही, तर मग हे जे इन्फ्लुएन्स असतो एन्व्हायरमेंटल, आजूबाजूच्या लोकांनी बोलण्याचा, त्यामुळे सुद्धा आईचा आत्मविश्वास खच्चीकरण होतं आणि आईचं दूध खरंच कमी होतं मग.
हं. हं.
ठीक आहे.
चांगलं नाही ना जास्त एक्सेसिव्ह.
असं कुणी सांगितलं का हे चांगलं नाही ते चांगलं आहे असं?
नाही म्हणजे कारण तुम्ही म्हणताय की बाळाने डायरेक्टली पिलं पाहिजे अंगावर, मग पंपिंग करणं ते मशीननी.
हा, फॉरेन कंट्रीज आहेत ना, त्याच्यामध्ये मिल्क बँक नावाचा कन्सेप्ट चालू झालाय आता, आहे की नाही?
हां. हां.
ब्लड बँक कशा असतात आपल्याकडं, ज्यांना नीड आहे, ऍक्सिडेंट वगैरे झालाय, ब्लड लॉस झालाय किंवा सिझेरियन आहे, ऑपरेशन आहे, ब्लड लागणार आहे, ब्लड बँकेत जायचं आहे की नाही, पिशवी विकत घ्यायची, पेशंटला चढवायची.
अच्छा. हो.
किती कॉमन झाले आता हे ब्लड, पूर्वी किती रेअर होतं ते. तसं आता फॉरेन कड ब्रेस्ट मिल्कचं आहे, म्हणजे त्यांनी मिल्क बँकिंग चालू केली आहे, human milk banking.
तसं त्यांचं ब्रेस्ट मिल्क आहे का?
Human milk banking म्हणजे काय, ज्या आईला खूप दूध आहे, ठीक आहे, तिला काढून टाकावं लागतंय, अशा आया काय करतात, ते डोनेट करतात मिल्क त्या बँकेमध्ये, मग ते व्यवस्थित प्रिझर्व केलं जातं.
हां.
आणि ज्या काही कारणाने ज्या बाळाला आईचं दूध तिकडे मिळू शकत नाही, ठीक आहे, त्याची आई काय समजा आजारी आहे बाबा, किंवा त्याच्या काही कारणाने तो NICU मध्ये आहे, फार डिस्टन्स झालेला आहे आईमध्ये आणि बाळामध्ये, मग तेव्हा ते मिल्क बँकेमधलं मिल्क त्या बाळाला पाजलं जातं, ह्युमन मिल्क बँकिंग.
हां. हं.
आणि मग जर आता फॉरेन कंट्रीमध्ये बँकिंग करतायत मिल्कचं, तर मग आपण आपल्या आपल्या बाळाला का नाही पाजू शकत?
नाही, ते मशीनचं पण ते नाही ना तसं काही.
म्हणजे हे होऊ कसं शकलं? नाही, काहीच नाही. म्हणजे आता ते बँकिंग करतायत, म्हणजे ते दूध जर साठवून ठेवतायत, प्रिझर्व करतायत, आहे की नाही, ब्लड बँकिंग सारखं, तर ह्याचा अर्थ काय, ते कुठून आलेलं असणार दूध?
मशीनच
हा, पंपिंग केल्याशिवाय थोडीच निघतंय. मग त्याने ते कमी झालं का? नाही, दूध काढायला तेवढं वाढेल. कसं असतं, एकदा तयार झालं ना दूध आईच्या छातीमध्ये, ते जर साठवूनच राहिलं तर मग त्या दुधातल्या इनहिबिटरी फॅक्टरमुळं पुढचं दूध तयार होत नाही, कारण तिथे जागा नाहीये साठवलेलं.
हं. अच्छा.
हा, ठीक आहे. ते मग बाळाने पिऊन काढू द्या किंवा मग तुम्ही पंप करून काढून ठेवा.
हं.
त्या सॅक्स रिकाम्या झाल्या दुधाच्या पिशव्या की ते इनहिबिटरी फॅक्टर जे होते दुधामध्ये ते निघाले तिथून, मग पुढचं दूध तिथं सिक्रेट होणार.
हं.
ठीक आहे. जर त्या पिशव्या रिकाम्याच नाही झाल्या, मग ते बाळाने पिऊन असू द्या किंवा पंपिंग करून काढलेलं असू द्या, तर मग तिथे नाही तयार होणार दूध.
हं.
दुधाच्या गाठी का होतात आईला? ते दूध काढलंच जात नाही.
साठवून राहिलं.
हा, साठवून राहिल्यामुळे ते दूध काढलंच जात नाही. मग बाळानं न पिल्यामुळे काढलं जात नाही किंवा मग ते आई काढून टाकत नाही, त्यामुळे ते दूध साठून तिथं गाठी होतात.
हं.
नुसत्या गाठी नाही होत, तिथं इन्फेक्शन होतं. इन्फेक्शन झाल्यामुळे काय होतं, ॲब्सेस तयार होते आणि मग ते चीर मारून तो पस काढावा लागतो.
हं. हं.
असं आहे. मग गाठी कधी होणार नाही जर ती आई कंटिन्युअसली जर पाजत असेल अंगावर.
माझा प्रॉब्लेम आहे, तर त्याला दिवसा उठून करायला लागेल फीड, एवढंच ना?
त्याला दोन उपाय आहेत. हा, दिवसा पण फिडिंग वाढवायची, 2 तासाला उठवायचं, आणि रात्री पण काय करायचंय की दूध काढून ठेवायचं एका बाजूला बाळाचं पिऊन झालं की दुसऱ्या बाजूचं, आणि ते काढून ठेवलेलं दूध मग झाकून ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा.
पण ऍक्च्युली काय व्हायलंय, काढून ठेवायचं म्हटलं तरी पण तेवढा वेळ मला मिळत नाही.
हम्म हम्म
ती लगेच उठते. ती समजा एक्सट्रॅक्ट करायला बसले मी आणि ती झोपली तर ती उठते तेवढ्यात, असं होतंय.
हा हा, उठू दे ना, काही प्रॉब्लेम नाही.
मग मी काय करते, ते आज काढलेलं असतं तेवढं थोडंसं ते देते आणि पुन्हा लगेच घेते तिला असं.
मग ज्या अंगावर चालेल किंवा ज्या अंगावर ऑलरेडी पाजून झोपलेली आहे ती थोडा वेळेस पिऊन त्याच अंगावर पाजा, असं करा.
अच्छा.
हा, आणि दुसऱ्या अंगावरचं जे काढून ठेवताय ते काढूनच ठेवायचं. ठीक आहे. आणि अजून एक काय करता येईल की लाईंग डाऊन पोझिशन मध्ये पाजायचं, म्हणजे झोपून पाजायचं बाळाला, ते सगळ्यात सोपं आहे.
हो, बघते मी एक दोन वेळा ट्राय करून.
हा, नाही तसंच पाजा.
पण मला काय वाटतंय, रात्रीच, दिवसाचं ठीक वाटतंय ते रात्री, कारण मला पण थोडी झोप येत असते.
हम्म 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 हम्म.
मग तिचा श्वास, तिचं नाक माझं बघण्यात येईल का नाही, मी झोपले तर चुकून, असं वाटतं. म्हणून मी रात्री झोपायचं नको वाटतं मला.
असं काही नाही, काही नाही. नाही. कसं आहे, तुम्ही जर एका अंगावर झोपून पाजलं ना तर बाळ पण एका अंगावर आहे.
हम्म, हम्म,
ठीक आहे. फक्त काय करायचंय, तुमच्या पण पाठीला समजा मागून पण पाठीला पण उशीचा आधार द्यायचा आहे आणि डोक्याखाली पण उशी द्यायची.
हम्म,
त्या अंगावर रेलाल कधी तुम्ही?
हम्म.
ठीक आहे. जर डोक्याखाली पण उशी नाही आहे, नुसतंच हाताचा आधार घेऊन घेतलाय, तर मग कदाचित तोल जाऊन बाबा चुकून रेललं तर बाळाच्या अंगावर अशी शंका वाटू शकते.
हा. तसं नाही, तिचं नाक दबेल का काय असं वाटतं.
हा नाही नाही नाही, असं काही होत नाही.
रात्री.
नाही, तुम्ही झोपून पाजू शकता प्रत्येक वेळी. झोपून पाजल्यामुळे काय होईल, एकतर किती 40-40 मिनिटं तुम्ही म्हणता की बाळ पित राहतंय, तर किती वेळ पित राहिले तरी पाठीला कळ लागायचा प्रश्न नाही आणि पाजत पाजत झोपू पण शकता. फक्त काय करायचंय, ऑदर जे फॅमिली मेंबर आहेत तुमच्यासोबत, समजा आई आहे तुमची तर बाळाची आजी, तर त्यांनी लक्ष ठेवायचं की बाबा तुम्ही बाळावर रेलत नाही येत ना, बाळाला काय ह्याला प्रॉब्लेम नाही येणार फिडिंगला, फक्त चुकून बाळाच्या अंगावर तुम्ही रेलणार नाही झोपताना, एवढं फक्त काळजी घ्यायची, बाकी काय नाही.
हां.
दुसरा अजून काही प्रश्न? आणि हो, पावडर फिडिंग, तर पावडर फिडिंग हा पर्याय नाही बरं का.
ते मला माहिती आहे, पण मम्मी म्हणते अगं ती झोपतच नाही, मग ऍटलिस्ट 30 ml दे, थोडी शांत झोपेल, तुझी पण झोप होईल, तू पण आजारी पडशील असं म्हणून.
हां, नाही नाही नाही, हां, तुमची झोप होण्यासाठी काय करायचंय, झोपून पाजायचंय, एका वेळी अंगावर पाजायचंय, दुसऱ्या वेळी घरातल्या इतर मेंबरनी वाटी चमच्यानं पाजायचंय आणि मग परत तिसऱ्या वेळी तुम्ही अंगावर पाजायचंय, म्हणजे मधल्या 2-3 तासाच्या गॅपमध्ये तुम्हाला झोप मिळेल. ठीक आहे. पावडर फिडिंग हा त्याला पर्याय नाही. मिक्स फिडिंग जर चालू झाली की तुम्ही एकदा पाजताय एकदा पावडरचं पाजताय, तर मिक्स फिडिंगनं बाळाचं पचन बिघडून जाणार, तसंच होतंय.
झालंय तिचं तसं आता 2-3 दिवसात.
हा, आणि मग काय होतं, मिक्स फिडिंग जर चालू असेल, हा हा येस, गुळण्या येतात बाळाला, ठीक आहे, हा गुळण्या वाढल्या किंवा शीचा प्रॉब्लेम म्हणजे कडक होते शी बाळाला बऱ्याच वेळ, हा सारखी शी करते, बऱ्याच वेळा शी करणार, ठीक आहे.
ते रिफ्लक्स यायला लागले तिला आता, शीचा प्रॉब्लेम आहे. गुळण्या येत नव्हत्या आधी. हम्म. कडक अशी नाही, पण सारखी शी करते. मिल्क पिलं की शी करते.
त्यानंतर गॅस पण जास्त होतो बाळाला बऱ्याच वेळा, किंवा काही काही बाळांना काय होतं 4-4 दिवस शी होत नाही, मग असंही होतं, घट्ट शी होते शी.
हम्म.
तर वरचं कोणतंही दूध चालू केलं तर हाच प्रॉब्लेम येणार, ठीक आहे.
बरं, पण इमर्जन्सी समजा असेल एकदमच सिच्युएशन, तर काही असेल समजा कधी मी बाहेरच गेले किंवा माझं दूध नाही काढून ठेवलं असं, किंवा असं काही झालं समजा एकदम रेअर, तर त्याच्यामध्ये कधी देऊ शकतो का आपण?
कसली इमर्जन्सी? हां ओके, हां, काढून असं करायचंच नाही. हां, ते फार इमर्जन्सीला ठीक आहे, पण कसं होतं माहिती का, एकदा कुबड्याजवळ ठेवल्या की लंगड्या माणसाला चालता येत नाही.
हा, बरोबर. आपण गृहीत धरतो ते.
हा आहे बाबा चला. मग यासाठी काय करायचंय, जबाबदारपणाच वाढवायचा आहे. एकतर आई तिथं बाळ असं असलं पाहिजे, आईला सोडून बाळाला कुठंच न्यायचं नाही. मग आजी आजोबांना नाही तर सवय असते, तू आराम कर घरी, आम्ही नेऊन दाखवून आणतो दवाखान्यात, असं नाही. हा तसंच असतंय, तर असं नाही, जिथं आई तिथं बाळ आणि बाळ तिथं फाईल, बाळाची फाईल सुद्धा सोबतच घेऊन फिरायचंय. व्हॅक्सिनेशनचं पण त्यात रेकॉर्ड आलं आणि सगळंच आलं, ठीक आहे. आणि समजा तुम्हाला जावंच लागत असेल बाहेर घरातून आणि बाळ घरी ठेवायचंय, तर त्यावेळी मग तुमचं दूध काढून ठेवल्याशिवाय जायचंच नाही. अगोदरच तयारी करायची की एक 3-4 वाट्या तरी काढून फ्रीजमध्ये ठेवायचं. मग फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध पाजताना थोडंसं वॉर्म वॉटरमध्ये धरतील वाटी ती, आणि नॉर्मल टेम्परेचरला आले की बाळाला घरचं कोणीही पाजू शकतं.
हम्म.
वडिलांनी पण वाटी चमच्यानं बाळाला दूध पाजणं शिकायला काही हरकत नाही.
वडील पुण्याला आहे.
हां ठीक आहे, तिथे गेल्यानंतर ओके, येस चालेल.
जाईल कधी काय माहिती नाही.
तर मग आता 2-3 प्रश्नाची उत्तरं सांगितले, आणखी काय प्रश्न?
नाही.
हे.